सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी जे सुधारित धोरण आहे अठरा जून दोन हजार चोवीसचे, त्यानुसार विशेष वर्ग शिक्षक भाग दोन चे निकष काय आहेत ते आपण पाहणार आहोत. विशेष वर्ग शिक्षक भागमध्ये म्हणजेच पती पत्नी एकत्रीकरण यामध्ये काय निकष आहेत ते आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये पती पत्नी एकत्रीकरणामध्ये जर सध्या दोघांचे नियुक्तीचे ठिकाण एकमेकापासून तीस किमी अंतरापेक्षा जास्त अंतरावर असल्यास त्यांना विशेष संवर्ग शिक्षकाचा दर्जा प्राप्त होतो. पहिलीच अट आहे की तीस किमीपेक्षा जास्त अंतर पाहिजे दोघांच्या नियुक्तीमध्ये. त्यामध्ये कोणकोणते शिक्षक येतात? पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर, त्यानंतर पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर त्यांचा समावेश विशेष वर्ग शिक्षक दोनमध्ये होतो. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर, उदाहरणार्थ महानगरपालिका आणि नगर परिषद. पाच, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी असेल तर, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक व कर्मचारी असेल तर, पती पत्नी दोघांपैकी एक किंवा दोघेही शिक्षण सेवक तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असतील तर. तर अशा पद्धतीने विशेष वर्ग शिक्षक भाग दोनमध्ये या सर्व प्रकारच्या शिक्षकांचा समावेश होऊ शकतात. हे सर्व शिक्षक त्या विशेष वर्ग शिक्षक भाग दोन मधील बदलीचा लाभ घेऊ शकतात. तर अशा पद्धतीनं आज आपण बदली धोरण जिल्हा अंतर्गत बदली धोरण दोन हजार चोवीसमधील विशेष वर्ग शिक्षक भाग दोनच्या तरतुदी पाहिल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.